म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगेन की ज्या काही योजना आपण केलेल्या आहेत, या योजना आमचा 80% समाजकारण, 20% राजकारण. बाळासाहेबांनी जो मूलमंत्र दिला आहे, आनंद दिघे साहेबांनी जो काही गुरुमंत्र दिलेला आहे, सर्वांनी जिथं आपत्ती तिथे शिवसेना, जिथे संकट तिथे शिवसेना. इथं मला वाटतं महापूर होता तेव्हा मी आलो होतो या भागामध्ये, कोल्हापूरमध्ये होता तेव्हाही गेलो होतो, इथे आला त्याही वेळेस पूर आला, मी सगळी यंत्रणा घेऊन आलो होतो. शेवटी या छोट्या नगरपालिका आहे, यांचा जीव छोटा आहे आणि संकट मोठा आहे. आणि मग त्यावेळेस पूर्ण यंत्रणा या ठिकाणी आल्यानंतरही स्वच्छता, साफसफाई या ठिकाणी तर साथीचे आजार पसरले असते. तो आयुक्त कमी शिव तर रडतच होता. म्हणजे ते एवढं सगळं बघून, एवढं सगळं संकट बघून मला काय करणार आहे बा, काळजी करू नको, एकनाथ शिंदे आलेला आहे, त्यामुळे काळजी करण्याचे कारण नाही. आणि त्यामुळे जिथं मोठमोठी कामं असतात, मोठी संकट येतात, तिथे आपण पोहोचतो. इर्शाळवाडीसारखी घटना गेली झाली, मी मुख्यमंत्री असताना तिथं पोहोचलो. शेवटी मुख्यमंत्री म्हणजे काय? सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मागं उभं राहणं, सर्वसामान्य माणसाच्या जनतेच्या मागं उभं राहणं. मुख्यमंत्री पोहोचले की सगळी यंत्रणा पोहोचते. मला तिथं उदय सामंत वगैरे अनेक मंत्री होते, मला बोलले जाऊ नका तिकडे, वरती पार असा कडा होता, पण वरतीची परिस्थिती भयान होती. त्यावेळेस वादळ वारं होतं, धुकं होतं, आणि अशा काळात ते मदत यंत्रणा काम करत होती, बचाव यंत्रणा काम करत होती. अतिशय वरती भयानक दृश्य होतं. ज्यांच्या घरातली लोक मयत झाली होती, मुलं मयत झाली, त्यांच्या आईवडिलांचा आक्रोश मी तिथे ऐकत होतो. फार मनाला वेदना देणारी ती परिस्थिती होती. एकीकडे वरून खाली काय आणायचा विषयच नाही आहे, सायकल पण जाऊ शकत नाही, फक्त चालत जायचं आहे. एकीकडे जे दगावलेले, मृत्यू झालेले, त्यांची त्या खड्डे खणून त्याच्यामध्ये गाव त्यांना दफन करण्याचं, गाडण्याचं काम, माती देण्याचं काम सुरू होतं. एकीकडे ढिगारा उपसण्याचं काम सुरू होतं. मग कसं काय एकनाथ शिंदे खाली बसून माहिती घेऊ शकतो? हा एकनाथ शिंदे कार्यकर्ता आहे, कार्यकर्ता म्हणून काम करत होता, मुख्यमंत्री म्हणून होता त्यावेळी कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. आणि म्हणूनच मी या कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये आलेलो आहे. कार्यकर्त्याची निवडणूक असते, हाच कार्यकर्ता आपल्याला मोठं करतो, हाच कार्यकर्ता प्रत्येक पक्षाचा बॅकबोन असतो आणि या कार्यकर्त्याच्या जीवावरच आपण सगळं डोलारा सांभाळत असतो. आणि म्हणून या कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत, ग्रामीण भागातल्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद पंचायत समिती म्हणजे अगदी गावातल्या निवडणुका आहेत. आणि म्हणून या गावातल्या निवडणुका गावाला विकासाकडे न्यायचं असेल आपल्याला तर निश्चितपणे विश्वास तर आपण सगळ्यांनी दिला आहे, एवढा आत्मविश्वास आमच्या तिथल्या महायुतीच्या नेत्यांनी दिलेला आहे की नक्कीच या रत्नागिरी जिल्ह्यावर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. फक्त आता त्यामध्ये किती लीड द्यायचा हा तुम्ही ठरवायचा आहे. आणि म्हणून मी जो आलोय तुम्हाला विनंती करायला आलेलो आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी एवढंच सांगेन की येणाऱ्या 7 तारखेला आपण या महायुतीला विजयी करायचा आहे.
धनुष्यबाण असेल, कमळ असेल, दोन निशाणी आहेत ना आपल्याला. या निशाणी समोरचं बटन दाबायचं आहे आणि सर्वच्या सर्व उमेदवारांना विजयी करा अशी विनंती मी तुम्हाला करण्यासाठी मुद्दाम इथं आलोय. त्याचबरोबर काही मला या ठिकाणी सांगितलंय, पैसे किती दिले ते काय मी सांगत नाही, ते मी कधी हिशोब ठेवतच नाही, कारण एवढे प्रकल्पाला पैसे दिलेत की आता तो हिशोब ठेवणं, कारण मी या हाताने दिलेले या हाताला देखील कळू देत नाही, असा माझा स्वभाव होता पहिल्यापासून, आताही आहे. आणि म्हणूनच मला काय मिळालं यापेक्षा सर्वसामान्य जनतेला काय मिळालं, या महाराष्ट्रातल्या तमाम लोकांना काय मिळाले पाहणार एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणूनच किती प्रॉपर्टी कमवली, किती पैसे किती कमवले, किती संपत्ती कमवली, यापेक्षा किती माणसं कमवली आणि माणसांचं प्रेम कमवलं हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. मी अनेक ठिकाणी घेत जातोय या प्रचार सभेमध्ये, फार माझ्या लाडक्या बहिणी तर म्हणजे 4-4 6-6 तास या ठिकाणी सभेत असतात, रस्त्यावर असतात, दुतर्फा असतात, सगळे भाऊ असतात, ज्येष्ठ असतात, सगळे ते एक आपुलकीने, एक म्हणजे एक मायेचा, एक जिव्हाळ्याचा तो विषय असतो. आणि आशीर्वाद द्यायला रस्त्याच्या दुतर्फा ते चित्र पाहिल्यानंतर एक समाधान वाटतं की 2.5 वर्षात जे केलेलं काम आहे ते मार्गी लागलं, त्याचं चीज झालं. आणि म्हणूनच 2.5 वर्षात केलेल्या कामामुळे 232 जागा महायुतीच्या निवडून आल्या. आता देखील वर्षभरामध्ये देवेंद्रजी आणि आमची टीम काम करते, हे राज्याला पुढे नेतोय आम्ही. आज उद्योगधंदे येत आहेत, 30 लाख कोटीचे उद्योग दावोसमध्ये त्याचे करार झाले. देवेंद्र मुख्यमंत्री होते, उदय सामंत होते. आणि म्हणून कोकणात देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रकल्प आले पाहिजे, पाण्याच्या योजना झाल्या पाहिजे. पाणी भरपूर पाऊस पडतोय पण वाहून जात आहे आणि म्हणून ते आपल्याला अडवलं पाहिजे, थांबवलं पाहिजे, जिरवलं पाहिजे. यासाठी देखील आपण योजना करतोय. आज आपण कोकणामध्ये ग्रीनफील्ड रस्ता करतोय, समृद्धी हायवे सारखा, अगदी थेट मुंबईपासून, अलिबागपासून या ठिकाणी पूर्णपणे सिंधुदुर्गापर्यंत, गोव्यापर्यंत, आणि तो देखील ग्रीनफील्ड रस्ता, त्याचं DPRचं काम सुरू झालेलं आहे आणि कामही लवकर सुरू होईल. या कोकणाच्या विकासासाठी देखील आपण एक प्राधिकरण करतोय, कोकण विकास प्राधिकरण, त्याला देखील बळ देतोय आपण. छोटे छोटे उद्योग या ठिकाणी आणायचे आहेत, मोठे उद्योग तर आहेतच. आणि परवाच्या बजेटमध्ये देखील काजू आणि आंब्यासाठी आणि मत्स्य व्यवसायासाठी देखील चालना दिलेली आहे. कोकणाला देखील यामध्ये प्राधान्य दिलेलं आहे, महाराष्ट्राला प्राधान्य दिलेलं आहे, रस्त्यांसाठी प्राधान्य दिलं आहे, रेल्वेसाठी प्राधान्य दिलेलं आहे. आणि म्हणून हे सगळं जे आहे हे आपण काम करत असताना डबल इंजिनचे सरकार म्हणून काम करत असतो. योगेशला थोडा वेगळा अनुभव आहे, पण तरी योगेश भक्कम आहे, चिंता करण्याची कारण नाही. आणि